नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मुगाची डाळ मी घेतलेली आहे. तुम्ही ही डाळ मुगाच्या डाळीच्या पोळी जेव्हा बनवतो ना त्याच्याबरोबर पण ही आमटी तुम्ही बनवू शकता. मुगाच्या डाळीच्या पोळ्यांच्या पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता डाळीला काय करायचं, एका वाडग्यामध्ये 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. 2 ते 3 पाण्यानं बघा नळाखाली मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जेवढं होता होईल एवढं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण विकतची जर असेल तर पावडर वगैरे असते ना. 2 ग्लास पाणी बघा मी टोपामध्ये गरम करायला ठेवलं होतं. म्हणजे गरम म्हणजे कडक गरम नाही करायचं, फक्त कोमट, हलकंसं कोमट झालं का नाही की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं एकदम तेल टाकायचं. आता गॅस तुम्ही मीडियम केला तरी चालेल किंवा बारीक गॅसवर जरी शिजवून दिली तर चालेल. मुगाची डाळ शिजायला काही जास्त वेळ लागत नाही आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ही डाळ टाकून घेते, एकदम कोमट पाणी झालेलं आहे. रेसिपी बघितली की नाही लाईक आणि कमेंट करत जा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल का नाही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जर क्लिक केले नसेल का नाही तर ती पण क्लिक करा. कारण की काय होतं माहिती आहे का, जर मी रेसिपीची व्हिडिओ अपलोड केली की नाही तर तुम्हाला ती व्हिडिओ भेटेल. त्यासाठी प्लीज एकदा बेल आयकॉन बघा तुम्ही क्लिक केलं आहे का. तर गॅस केलेला आहे मी मीडियम, आणि मीडियम गॅसवरच आपण ह्याला उकळून घेऊया. म्हणजे ह्याचा जो फेस आलेला असतो ना साईड, तर तो आपण काढून घेऊया. डाळ बघा आपली उकळलेली आहे आणि असा फेस आलेला आहे, तर हा फेस सगळा काढून घ्यायचा. असं पूर्णपणे सगळा आता हा फेस मी काढून घेते. फेस बघा मी सगळा काढून घेतलेला आहे. आता ही डाळ का नाही आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आणि अजून आता शिजत शिजत असा फेस येतो ना तो पण काढून घ्यायचा. जर तुम्ही कुकरमध्ये जर शिजवली का नाही तर मग असा फेस निघत नाही, तुरीची डाळीचा म्हणायचा म्हणा. तर मग हे असं करायचे की जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. तर हे शिजवून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला आमटीसाठी काय काय पाहिजे बघा. एवढं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, एवढा तुकडा आल्याचा घेतलेला आहे आणि एक मूठभर कोथिंबीर घेतली, पण मी कोथिंबीर थोडीशी कमीच करणार आहे. ही काय करणार आहे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही जरी मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालू शकते आणि खोबरं जरा भाजून जरी घेतलं तर चालेल, पण मी काय करणार आहे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे एकदम बारीक. डाळ बघा मी शिजवून घेतलेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. आता याला काय करणार आहे माहिती आहे का, थोडीशी मी घोटून घेणार आहे. जास्त घोटायची गरज नाही, कारण की मुगाची डाळ कशी माहिती आहे का उकळली का नाही की एकदम बारीक होते. तर ह्याला काय करते माहिती आहे का, एका वाडग्यामध्ये मी काढून घेते, कारण आपण ह्याच्यातच फोडणी करणार आहे. डाळ बघा मी वाडग्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि त्याला थोडीशी आपण काय करू घोटून घेऊया. जास्त मी घोटणार नाहीये, हलकीशीच घोटणार आहे. खलबत्त्यामध्ये बघा अशा पद्धतीत मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी पण चालेल. टोप ठेवलाय बघा गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, मी अर्धी पळी टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा मोहरी टाकायची, मोहरी पहिले चांगली फुटून देऊया. छोटा एक चमचा जिरं टाकायचं, त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी एकदम हिंग पावडर. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक छोट्या आकाराचा कांदा. तर हा कांदा नाही टाकला तरी पण चालतो बरं का, आणि टाकला तरी पण चालेल.
जर तुम्ही पोळ्यावर खात असाल का नाही तर कांदा टाकूच नका, मग सेम पद्धतीनं करा, खूप चविष्ट असं होतं बरं का. आता कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये कुटून घेतलेलं टाकायचं साहित्य, बारीक जरी मिक्सरला केलं तरी चालेल बरं का. 2 चमचे झालेलं आहे. आता ह्याला आपण काय करते, 1 मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, कच्चापणा जास्त परतून घ्यायचं. छोट्या आकाराचं एक टोमॅटो टाकलेला आहे. डाळ शिजवताना जरी तुम्ही टाकलं तरी चालेल. मग कधी टाकायचं तर मग टोपातला फेस जेव्हा आपण सगळा काढतो ना त्याच्यानंतर मग चिरून टाकलं तरी तुम्ही चालू शकते. 2 मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, हलवून घेऊया. गॅस थोडासा आता बारीक करते कारण त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले. त्यात टाकणार आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि त्यात टाकणारे आहे चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला मी चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मसाले टाकल्याच्या नंतर परतल्यानंतर गॅस केलाय बघा आता मी मीडियम. आता ह्याच्यामध्ये आपण ही डाळ वतून घ्यायची आहे जी आपण वाडग्यामध्ये काढली होती ती अशी फोडणी बसली पाहिजे बघा. मिक्स करून घेते. डाळ बघा मी टोपामध्ये सगळे वतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बघा असं गरम पाणी टाकायचं, तुम्हाला किती आमटी पाहिजे त्याप्रमाणे. आणि मी स्वयंपाक करताना बघा असं साईडला ठेवते कधी पण बारीक गॅसवर पाणी गरम करत. आता हे पाणी ओतून घेऊया आपण. एवढी घट्ट आहे आता बघा, तुम्हाला आमटी किती पाहिजे पातळ त्याप्रमाणेच पाणी टाकायचं. त्यात मी गरम पाणी टाकलेलं आहे. भातावर चपातीवर मस्त असे होते बघा. अजून पण घट्टच आहे, पण आता आपल्या मला एवढीच पाहिजे, ज्यापेक्षा जास्त पातळ नको आहे. चांगली उकळून देऊया आपण. मीडियम गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी चांगली उकळून दिलेली आहे. किती मस्त बघा अशी आमटी उकळलेली आहे. जर तुम्हाला सांगितलं मुगाच्या डाळीची जर तुम्ही पोळी बनवली असेल त्याच्याबरोबर तुम्हाला आमटी पाहिजे असेल अशी कटाची, तर अशा पद्धतीत करायची. फक्त त्याच्यामध्ये कांदा घालू नका. आणि मी कुटून घेतले, तुम्ही मिक्सरला बारीक केलं तर चालेल, थोडंसं खोबरं भाजून घेतलं तरी चालेल. आणि तुम्हाला प्रॉपर आमटी बघायची असेल तर त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, पोळ्या पण अपलोड केलेल्या आहे. त्यामध्ये टाकायची थोडीशी वरून परत कोथिंबीर, कारण आपण कोथिंबीर पहिले कुटून घेतलेली आहे. खूप चविष्ट अशी मुगाच्या डाळीची आमटी बनवलेली आहे. एकदा जरूर करून खा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.